सरपंच संतोष देशमुखांची हत्या होऊन अडीच महिन्यांपेक्षा अधिक काळ उलटून गेलाय. मात्र अजूनही देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड नक्की कोण आहे आणि देशमुखांचा एक मारेकरी कृष्णा आंधळे हा अजूनही पोलिसांच्या हाताला न लागल्यानं देशमुख हत्या प्रकरणाचा तपास करणाऱ्या पोलिसांच्याच कामगिरीवर मस्साजोगमधील ग्रामस्थांनी आणि देशमुख कुटुंबियांनी अनेक सवाल उपस्थित केलेत. त्यात या देशमुख हत्या प्रकरणामध्ये अगदी सुरुवातीपासूनच ज्या सुरेश धसांनी धनंजय मुंडेंवर टीकेची झोड उठवली होती, त्याच धसांनी धनंजय मुंडेंबाबत सतत बदलती भूमिका घेतल्यानं धसांवर मोठ्या प्रमाणात टीका केली गेली. त्यामुळे आपण टार्गेट होतोय हे जेव्हा सुरेश धसांच्या लक्षात आलं तेव्हा धसांनी पुन्हा एकदा फ्रंट साईडला येण्यासाठी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडेंविरोधात आरोप केल्याचं बोललं गेलं. तर नंतर मस्साजोगमध्ये जाऊन धसांनी एक प्रकारे शक्ती प्रदर्शन केल्याची सुद्धा चर्चा आहे. मात्र धनंजय मुंडेंची भेट घेतल्यानंतर सुरेश धस मस्साजोगमध्ये गेल्यावर धसांना विरोध होणं अपेक्षित होतं. मात्र मस्साजोगमध्ये झालं काही वेगळंच. धस मस्साजोगमध्ये गेल्यावर नक्की काय काय झालं, धसांसमोर धनंजय देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांनी कुणावर कोणते आरोप केलेत, मस्साजोगमध्ये जाऊन धसांनी काय सिद्ध केलं, हेच या व्हिडिओतून पाहायचंय. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर भाजप नेते सुरेश धस हे अचानक ॲक्टिव्ह मोडमध्ये आले होते. देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच कसा मास्टरमाइंड आहे, कराडला वाचवण्यासाठी धनंजय मुंडे कसे प्रयत्न करतायत आणि बीडमधील गुन्हेगारीला धनंजय मुंडे कसं खतपाणी घालत आहेत, थोडक्यात धनंजय मुंडेंचा बीडमधील गुन्हेगारांना कसा वरदहस्त आहे, धसांनी याआधी हे माध्यमातून सांगितलं होतं. तसेच मुंडे मंत्रिमंडळात असल्यामुळे देशमुख हत्या प्रकरणाचा तपास योग्यरित्या होणार नाही, त्यामुळे धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा ही मागणी सुद्धा आधीपासूनच सुरेश धसांनीच केली होती. सत्तेत असूनही सत्तेतीलच मित्र पक्षाच्या नेत्यावर आरोप केल्यामुळे धसांची प्रतिमा निर्भीड झाली होती. पण या सगळ्यामध्ये अचानक धसांनी अशा काही बदलत्या भूमिका घेतल्या की त्यामुळे धसांची निगेटिव्ह प्रतिमा लोकांमध्ये तयार झाल्याचं बोललं गेलं. ज्या धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी सुरेश धसांनी तगादा लावला होता, त्याच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल धस असं म्हणाले, मी कधीच मुंडेंच्या राजीनाम्याबाबत बोललो नाही. सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास आकापर्यंत म्हणजे कराडपर्यंत येऊन पोहोचलाय. नंतर यात मुंडेंचा सहभाग असेल तर त्यांचं नाव येईलच, पण मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी मी केली नव्हती असं धस म्हणाले. सुरेश धसांच्या मुंडेंबाबतच्या या बदलत्या भूमिकेमुळे धसांवर विरोधकांकडूनही टीका झाली. त्यात बावनकुळेंच्या मध्यस्थीनं सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची भेट झाल्याचं सुद्धा समोर आलं. धसांनी मुंडेंची भेट घेतली या बातम्या माध्यमांमधून येऊ लागल्यानंतर सुरेश धसांनी या भेटीबाबत सविस्तर माहिती माध्यमांना देताना सांगितलं होतं.
बावनकुळे साहेबांनी जेवायला बोलावलं, त्यावेळी मागून धनंजय मुंडे सुद्धा आले होते आणि त्यावेळी डेव्हलपमेंटवरून वाद घालू नका असं बावनकुळेंनी मला आणि मुंडेंना सांगितलं. मी त्यावेळीच त्यांना बोललो, विकास कामांवरून वाद नाही, पण देशमुखांच्या हत्या प्रकरणामध्ये नो कॉम्प्रोमाइज. सुरेश धसांनी माध्यमांमध्ये मुंडेंच्या भेटीबाबत हे विधान करून स्वतःची बाजू सावरण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं गेलं. एकंदरीत आधी राजीनाम्याच्या विधानावरून माघार, नंतर मुंडेंची भेट यामुळे धस बॅकफूटला गेले आणि त्यामुळे पुन्हा फ्रंट साईडला येण्यासाठी धसांनी प्रयत्न सुरू केलेत असं बोललं जाऊ लागलं. पुन्हा लोकांमध्ये स्वतःची पॉझिटिव्ह इमेज तयार करण्यासाठी धसांनी केलेला पहिला प्रयत्न म्हणजे मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी. वीस फेब्रुवारीला सुरेश धसांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेतून धसांनी धनंजय मुंडेंवर खूप दिवसांनी पुन्हा आरोप करायला सुरुवात केली. या पत्रकार परिषदेमध्ये धस म्हणाले की मुंडे कृषी मंत्री असताना कृषी विभागात तीनशे कोटींहून अधिक रकमेचा घोटाळा झालाय. तसेच कृषी विभागातील अनेक बदल्या या पैसे घेऊन केलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही आरोप केलेल्या घोटाळ्यांमध्ये मुंडेंचा सहभाग नसेल तर मुंडेंनी नंतर पुन्हा स्वतःचं मंत्रिपद घ्यावं. मात्र आता घोटाळ्यांचे आरोप होत असताना धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा असं म्हणत धसांनी पत्रकार परिषदेमध्ये मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली. यातून सतत भूमिका बदलाच्या होणाऱ्या आरोपांना खोडण्याचा प्रयत्न धसांनी केल्याचं बोललं गेलं. धसांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतर धस लगेचच दोनच दिवसांनी म्हणजे बावीस फेब्रुवारीला मस्साजोगमध्ये गेले. आता धसांनी मस्साजोगमध्ये जाण्यामागचं कारण म्हणजे गावकऱ्यांचा आपल्यावरचा विश्वास सिद्ध करणं. धनंजय मुंडेंची भेट घेतल्यानंतर सुरेश धस बावीस फेब्रुवारीला पहिल्यांदाच मस्साजोगमध्ये गेले. मस्साजोगमध्ये सुरेश धस गेल्यावर त्यांना स्थानिकांकडून विरोध होईल अशी शक्यता वर्तवली जात होती, पण तसं काहीही झालं नाही. धस मस्साजोगमध्ये गेले आणि सुरेश धसांना ग्रामस्थांनी हात वर करून पाठिंबा दिला आणि त्यातून धसांवर विश्वास असल्याचं दर्शवलं. धसांसमोर धनंजय देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांनी पोलिसांच्या चुकीच्या तपासाचा पाढा वाचून दाखवला. धनंजय देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांचा अजूनही माझ्यावर विश्वास आहे हेच धसांनी मस्साजोगमध्ये जाऊन सिद्ध केल्याचं बोललं जात आहे. आता मस्साजोगमध्ये गेल्यावर धसांसमोर ग्रामस्थांनी आणि धनंजय देशमुखांनी पोलिसांवर कोणते आरोप केले आणि सरकारकडे काय मागणी केली ते बघूयात. सुरेश धस भेटीसाठी दाखल होताच सरपंच संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी वाशी पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले. धनंजय देशमुख म्हणाले, धाराशिवच्या वाशीमधील पोलीस अधिकारी हे आरोपी पळून जाताना त्याच्यासोबत फोनवर बोललेले आहेत. केज पोलिसांनी कोणतेही पुरावे दिले नाहीत, उलट नागरिकांनीच सीसीटीव्ही पुरावे यंत्रणेला सादर केले. आरोपी जंगलातून पळाले असं पोलिसांनी देशमुख कुटुंबाला खोटं सांगितलं आणि आमची दिशाभूल केली. धसांसोबतच्या चर्चेमध्ये धनंजय देशमुखांनी वाशी पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त केलाय. तर धनंजय देशमुख आणि ग्रामस्थांनी केज पोलिसांवरही आरोप केलेत. पी आय महाजन यांची बीड मुख्यालय येथे बदली केलेली असताना ते केज पोलीस स्टेशनला कसे येऊन बसतात असाही सवाल देशमुखांनी धसांसमोर उपस्थित केला.
धसांसमोर पी आय महाजन यांच्यावर आरोप करताना ग्रामस्थ म्हणाले की घटनेच्या दिवशी पोलीस इन्स्पेक्टर महाजन यांनीच गावकऱ्यांची दिशाभूल केली, वेगवेगळे लोकेशन सांगितले. महाजनांना वाटलं होतं गावकरी आरोपींना मारतील, आमच्यापेक्षा आरोपींची काळजी महाजनांना जास्त होती. जर सहा तारखेलाच महाजनांनी खंडणी आणि ॲट्रॉसिटीची तक्रार घेतली असती तर ही घटना घडली नसती, असं म्हणत गावकऱ्यांनी पोलीस इन्स्पेक्टर महाजन यांच्यावर आरोपीला वाचवण्याचा आरोप केला. महाजनांसोबतच पी एस आय पाटील यांच्यावरही ग्रामस्थांनी कृष्णा आंधळेला वाचवण्याचे आरोप केलेत. तसेच कृष्णा आंधळे फक्त कागदावरच फरार आहे, पण प्रत्यक्षात त्याचा वावर सगळीकडे आहे, हे पोलिसांनाच फक्त कसं दिसत नाही असाही सवाल उपस्थित केलाय. धसांसमोर गावकऱ्यांनी Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचा तपास करणाऱ्या पोलिसांवर आरोप करून अशा पोलिसांची बीडमधून दुसरीकडे बदली करावी अशी सुद्धा मागणी केली आहे. तर गावकऱ्यांच्या मागण्यांवर बोलताना सुरेश धस म्हणालेत, रमेश घुले, दत्ता बिक्कड, दिलीप गीते, गोरख फड यांचे सीडीआर तपासून त्यांना सहआरोपी करा. तसेच शासकीय वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची या प्रकरणामध्ये नियुक्ती करण्याची फडणवीसांकडे मागणी करणार असल्याचं धसांनी गावकऱ्यांना सांगितलंय. तसेच महाजन आणि पाटील या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ करा अशी मागणीही फडणवीसांकडे करणार असल्याचं सुरेश धसांनी ग्रामस्थांना सांगितलं. तर पंचवीस फेब्रुवारीपासून मस्साजोगचे ग्रामस्थ आत्मक्लेश आंदोलन करणार आहेत. यावर बोलताना सुरेश धसांनी ग्रामस्थांना शब्द दिलाय की मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन तुमच्या सगळ्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. त्यांनी याबाबत सकारात्मकता दाखवली तर आत्मक्लेश आंदोलन करू नका, या प्रकरणाचा छडा लावून मी माघारी येणार असं म्हणत धसांनी मस्साजोगच्या ग्रामस्थांना आत्मक्लेश आंदोलन न करण्याची विनंती केली आहे. थोडक्यात सुरेश धसांनी मस्साजोगमध्ये जाऊन मुंडेंच्या भेटीनंतर स्वतःची निगेटिव्ह झालेली इमेज पॉझिटिव्ह केली आणि सोबतच मस्साजोगच्या नागरिकांचा आणि देशमुख कुटुंबाचा पुन्हा विश्वास संपादित केल्याचं म्हटलं जात आहे. या सगळ्यामुळे बॅकफुटला गेलेले सुरेश धस आता पुन्हा फ्रंट साईडला येत असल्याच्या चर्चा सुद्धा सुरू आहेत. तुम्हाला काय वाटतं, सुरेश धसांनी मस्साजोगमध्ये जाऊन कोणती खेळी खेळली आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.